मराठी भाषेला गौरवशाली इतिहास आहे. मराठी भाषेसारखी समृद्ध भाषा पाहायला मिळत नाही. अशा या मराठीचा अभिमान केवळ एका दिवसापुरता न बाळगता प्रत्येक दिवशी दैनंदिन जीवनात वापर करून मराठीचा जागर करण्याची गरज आणि भूमिका प्रत्येक महाराष्ट्रीयांनी घ्यायला हवी, असं आवाहन Kolhapur जिल्हा मुख्याध्यापक संघाचे माजी चेअरमन मुख्याध्यापक सुरेश संकपाळ यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे येथील आमदार श्री नामदेवराव भोईटे माध्यमिक विद्यालयामध्ये मराठी राजभाषा दिनाच्या निमित्तानं आयोजित समारंभात ते बोलत होते. कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचं पूजन मुख्याध्यापक संकपाळ यांच्या हस्ते तर दीपप्रज्वलन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ग्रंथदिंडी आणि ग्रंथ प्रदर्शनातून वाचन चळवळीला प्रोत्साहन देण्यात आलं. विद्यार्थी विद्यार्थिनींनी पारंपरिक वेशभूषा करून वाचन चळवळीला प्रेरणादायी फलक हातात घेऊन ग्रंथदिंडीमध्ये सहभाग दाखवला. ग्रंथदिंडीमध्ये फुलांनी सजवलेल्या पालखीत ज्ञानेश्वर माऊलींचा फोटो, ज्ञानेश्वरी ग्रंथ ठेवून त्यांचे पूजन मुख्याध्यापक सुरेश संकपाळ यांच्या हस्ते भिंतीपत्रकातून विविध मराठी साहित्यिकांची छायाचित्र आणि साहित्याचे सादरीकरण करण्यात आलं. इयत्ता 7वी 8वीच्या मुलींनी नृत्यगीत आणि पथनाट्यातून मराठी भाषेचा महिमा सांगितला. कुमारी श्रद्धा खोत, नुपूर पोवार, वायफी चौगले यांनी मराठी भाषेचा गौरवशाली इतिहास व्यक्त केला. यावेळी सर्व शिक्षकेतर विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. स्वागत वैष्णवी पाटील, प्रास्ताविक साक्षी बांदिगरे, सूत्रसंचालन प्रणिता पाटील, वैष्णवी पालकर यांनी केलं, तर आभार अभिलाषा खोत हिनं मानलं.